जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आर्वी व अंगणवाडी यांचं वार्षिक स्नेहसंमेलन विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर, कारखान्याचे संचालक तुषार वाबळे, समीर इनामदार, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरच्या संचालिका प्रियंकाताई शेळके, आर्वी गावचे सरपंच भावेश डोंगरे, उपसरपंच नामदेव अल्हाट, विजय डोंगरे, प्रशांत डोंगरे, स्वाती शिंदे, वंदना गाढवे, अर्चना गाढवे, उज्ज्वला डोंगरे, सुमित्रा गावडे व ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, जुन्नर तालुका प्राथमिक शिक्षक संघाचे विविध पदाधिकारी, शाळा व्यवस्थापन समिती आर्वीचे सर्व सदस्य, ज्येष्ठ नागरिक संघ तसेच गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी, तरुण मंडळ, विद्यार्थ्यांचे पालक, मोठ्या संख्येने ग्रामस्थ या प्रसंगी उपस्थित होते. यावेळी सरपंच भावेश डोंगरे यांनी या कार्यक्रमाचं उद्घाटन केलंय. शाळेचे मुख्याध्यापक संतोष शिंदे यांनी शाळेची पूर्वस्थिती व सद्यस्थिती, शाळेत झालेले बदल, सुधारणा आदींचा आढावा घेतलाय. शाळेचे उपशिक्षक संदीप थोरात यांनी शाळेच्या विद्यार्थ्यांनी तालुका व जिल्हा स्तरावर झालेल्या विविध स्पर्धांमध्ये मिळवलेल्या प्रावीण्याची माहिती उपस्थितांना दिली आहे. शाळा स्तरावर घेण्यात आलेल्या विविध गुणदर्शन स्पर्धांचं बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. सत्यशील दादा शेरकर यांनी केलेल्या भाषणात इंग्रजी माध्यमांच्या शाळांपेक्षाही जिल्हा परिषद प्राथमिक शाळांचा दर्जा हा उत्कृष्ट असल्याचं त्यांनी सांगितलंय. जिल्हा व तालुका स्तरावर प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचे दादांनी कौतुक करून शाळेच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात. सदर स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी नाटिका, पोवाडा, विविध रेकॉर्ड डान्स सादर केलेत. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संदीप थोरात व प्रशांत ढवळे या उपशिक्षकांनी केलंय. सदर कार्यक्रमासाठी सरपंच भावेश डोंगरे, आशिष गाडवे, राजेश मुळे यांचे सौजन्य लाभले. उपस्थितांचे आभार शाळेच्या उपशिक्षिका चैताली सरोदे यांनी मानले.
आज जिल्हा सांस्कृतिक महोत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले या गावचे सरपंच आमचे मित्र भावेशजी डोंगरे, तंटामुक्तीचे उपाध्यक्ष विनोद डोंगरे, अरविंद डोंगरे, या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आमचे मित्र वैभव वाळे, मुख्याध्यापक संतोष शिंदे सर, त्याचबरोबर उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ मंडळी, शिक्षक संघाचे अध्यक्ष रमाकांतजी कवडे सर, जिल्ह्याचे सरचिटणीस खंडेराव ढोबळे सर, सभापती विजयजी लोखंडे, संचालक सर्व शिक्षक पतसंस्था अध्यक्ष उपेंद्र डोंगरे, निलेशजी गावडे, जालिंदर डोंगरे, त्याचबरोबर मोरया गावडे, दत्ता रोकडे, प्रशांत डोंगरे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, महिला भगिनी आणि सगळे विद्यार्थी मित्र, माझ्याबरोबर आलेले आमचे सर्व मित्र परिवार, आज या ठिकाणी सांस्कृतिक महोत्सव होत असताना जल्लोष हा कार्यक्रम संपन्न होतोय आणि आल्यानंतर खऱ्या अर्थाने ज्या पद्धतीचे मुलांचा डान्स चालू होता त्याच्यावरून आम्हाला जाणवलं का खरंच या ठिकाणी जल्लोष चालू आहे. आणि खरं तर सगळ्या मुख्याध्यापकांना, सगळ्या शिक्षकांना मी धन्यवाद देतो, कारण आता सांस्कृतिक महोत्सव हा जिल्हा परिषद शाळेमध्ये पूर्णच जुन्नर तालुक्यात चालू आहे आणि ज्या ज्या ठिकाणी जातोय त्या त्या ठिकाणी तुमच्या सगळ्यांचा जल्लोष पाहायला मला मिळतोय. तर डोंगरे सर, जल्लोष पाहायला मिळतोय म्हणजे का, तर आज जर पाहिलं तर आपण सगळे विद्यार्थी, प्रत्येक पालकाला वाटतं का आपला विद्यार्थी चांगल्या शाळेमध्ये त्या ठिकाणी शिकला पाहिजे, परंतु जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये विद्यार्थी घडवायचं काम आपण सर्व मंडळी या निमित्तानं करतात. आणि मला या निमित्तानं या ठिकाणी सांगायचं का इंग्लिश मिडियमच्या स्कूलपेक्षा उत्तम दर्जाचं शिक्षण आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळतंय, कारण भोका आणि ओकाच्या पलीकडे जाऊन आपली असलेली संस्कृती, पालकांनी कशा पद्धतीने मुलांना संस्कार करायला पाहिजे किंवा शिक्षकांनी विद्यार्थ्यांवर काय संस्कार करायला पाहिजे याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे जिल्हा परिषद शाळा आहे. आणि ते संस्कार द्यायचं काम आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी होत असतं, म्हणून हे विद्यार्थी पुढे जाऊन आपल्या जी काही पुढची पिढी आहे ते घडवायचं काम आपण सर्व मंडळी करतात. नक्कीच या छोट्याशा स्टेजवरून कलाकार मोठ्या स्टेजपर्यंत पोहोचवायचं काम या कार्यक्रमाच्या माध्यमातून होत असतं. मी या कार्यक्रमाला आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. खरं तर घराची कळा अंगण सांगतं त्या पद्धतीने शाळे गावाची जी बैठक आहे ते या शाळेच्या या ग्रामस्थांच्या, विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या माध्यमातून दिसून येतं. नक्कीच ग्रामस्थ मंडळींचं सहकार्य महत्वाचं या निमित्ताने या शाळेसाठी आहे. मी या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. माझ्याबरोबर आलेले आमचे सहकारी मित्र तुषार शेठ वाबळे असतील, धनंजय डोंगरे असतील, त्याचबरोबर विश्वनाथ नलावडे सर असतील, अमोलजी मुळे, समीर इनामदार, सगळ्याच मित्र परिवाराच्या वतीने या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, आर्वी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.